हा चालणार बो दादा भाऊ ते हं उतारे गे ना आबाले चाल ना म्हटलं आता आपला घर चाल पोरानं कोई असा टाइम घ्या ना.
ओ बी नाका तो आबाले सांग. हं, तो आबा म्हणे बडातले आडच उतार म्हणे.
हा भाले हा मन का सांगू काय आबा ओ आबा काय रो काय सांगितलं आता?
काय सांगी राहणार काय नाही, उतरा आटे उतरा म्हणतं, मग सांगतो तुमले काय काय नाही.
उतरा रे उतरा पटाजन उतरा आटे. हा तर आबा काय सांगाय काय माहिती उतरा. हा आबा सांग बोल सांग काय सांगितलं आता?
काय सांगी राहणार काय, चला घर चला आपला. हम्म
अगं नंतर येसूत ना आबा. हं आता पोरानं गोळ्याचा टाइम जायला म्हणतं नंतर येसूत ना.
नंतर काय मी काय चाय पाहायला नाही बोलायला राहून म्हणतो तुमले. हां नंतर येऊच म्हणे, चला आज पण आपलाच घर राहा ना तुम्ही.
हा मग आबा काय बी सांगास तू. <laughs> नाही नाही राहू दे राहू दे. हा ना आबा राहू दे राहू दे तडे राहतो आम्ही काय एवढं टेन्शन नाही. हं, हं.
हम्म तटे राहायची तू असं. हां ते झोपडी मा हम्म दका म्हणतो मी घरले कुलूप लायला बी दक आणि ती भारी झोपडी बनायला ना तू ते बी दका म्हणतो म्हणे बरं का.
पण आबा पण मी काय म्हणतो तू
तू काय बोलूच नको टोकू. हां मी सांगी राहू ना ऐक ना पडी तुमले. हम्म. अरे वरचा नादान पोरगा जेमते मा त्या हॉस्पिटलमध्ये बरा होई संग गेलेत तुम्ही. हां बाई ना पाणी माईक पैसा काय रे आणि तरी बी तुमने रक्षित शेच का अजून. हम्म ऐक ना का नाही म्हणतो तुमले.
नाही आबा रगणी गोट नाही पण मग टाइम तेच अजून राग जायला नाही आहे मग बरं वाटत का बरं तसं मग.
हम्म ताईना राग जायला नाही म्हणे. ताईचे का मालकीन, ताई का म्हणतो मालकीन आटे मी ना मालक मग मना अर्ध आलाच का तिनं अर्ध आलाच म्हणतं घर. चला चला तुम्ही.
नाही मी काय म्हणणार आबा सांग राहते बरोबर आहे. हं. जाऊ द्या ते काय टाइम ले ना माघार बी घेणी पडस टगो असे नाही चालस. हं. चाल पाणी भाऊ आणि देणे येत नानान पोऱ्या आहे आत्तेच बरा होईच नाही येले मग. हां चला जाऊ द्या चला.
हम्म, मला वाटलं म्हणतं एकटा इच्छात पण तुम्ही संगे वाणाया बी लई होणार. हां चांगलं आहे का. हा लय नू म्हणतं लय नू. हां आणि त्या आज पण आटेच राहतीन आटेच राहतीन आटेच खातीन पितीन सगळं करतीन. काय म्हणणं आहे का तुम्हाला? नाही हो माय म्हणा काय म्हणणार आहे तटे. हम्म, मग मी कोणशी म्हणतो या घरनी. हां म्हणा काय चालत आटे म्हणा म्हणणार आहे ते. हं? तुम्ही तुम्हाला म्हणणार राजा तुम्ही जसं पटे तसं करा. मी काय शे मी नोकरांची आटले. हां तुम्ही सांगशात रासो तुम्ही सांगशात बाहेर चालले असो.
माय होताई असं नक बोला ना हो माय. हं? आमना मुळे जर तुमना घर मा बी न के गोसोस ना तर आम्ही काय येतच नाही. जाऊ द्या आबा. हं, लई जास म्हणतो मी जाऊ द्या नाही येतच आम्ही.
ओ बी नको जाऊ बी. हां उलट तुझं चालले की ना जसं खेळ जाई आमना घरमा. हं, या म्हणते या या बाई ना तुमचं डोकं लावा मला मजा नाही चला खरंच ना. हां दगड डोकं जा पटणं तर डोकंच फुटच ना ती म्हण काय खोटे थोडी आहे.
हां हा ना होय, ते एक बाजूने रूम खाली करेल मी. हां थोडे सामान टाकते तुला बरं काय टगू. हां ना पोऱ्यानं कुर्ता बी मच्छरदाणी वगैरे शे वाटतं त्या रूममा. टाकी देजो, जावा त्या रूममा जा. तू तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही म्हणतं? बोला टाईमला तोंड जमावा ना. हां कटे काय बोलो काय नाही बोलो, कोणाला म्हणले लागस काय लागस, हो नाही विचार करतास का? ओ बिन तुम्ही विसरी घ्यावं तीन म्हणतं बरं का, तुम्ही विसरी घ्यावं तीन पण मी नाही विसरेले. हां मला नका सांगा तुम्ही, तुम्ही काय आहे तुम्ही बडा विसरी जातास. हां मी नाही विसरा, तुमले बनविना गोड, तुम्ही बिंदास वागड्या. हां मी अजिबात आणि आणि मन ना मन न विचार नका तुम्ही, नका सांगा मला. तेच नाही करा का विचार. हां करा का म्हणतं तेच नाही विचार त्या टाईमले, त्या बी कसं वागणार राहतात वय. बडे विसरी घ्यात का? तडे चुकी बी आपलीच होती म्हणतं बरं का, चुकी बी आपलीच होती. हां हां शेण गावाले आपणच घेतो दुसऱ्याकडे, दुसरं नाही येत असाल आणि गरमा खेळ घालतस नाही ना खरंच बिंडोक म्हणजे बिंडोक नाही. हा बिंडोक म्हणा काही म्हण पटी ते म्हणले पटी ते म्हणा म्हणता तुम्ही. मग तुमले कसं आहे, तुमले आजच आहे. हां घरना पुरे उघडा आणि जवायला उघडा म्हणे, घरना तुमले काय चांगलं वाटत नाही, घरना बडा दुश्मनच वाटतं तुमले. नाही नाही पागल आहे साली तू खरंच. मी पहिले सांगते रिकामा डोकाला दान करा नाही. हां त्या रायराना जेवढा दिन राहतील तेवढा दिन. हां त्याचा सांगे व्यवस्थित वागा ना, तू नाही बोलणार ना नको बोलू, पण आडा बी बोलू नको, पहिलेच वॉर्निंग दिल्यास बरं का मी. हां नाही हो माय मी काय बोलू, मला काय अडी वाटणं बरं बोलू ते. मग मी कोणशी म्हणता या नाही पहिलेच बोललो ना मी, कोणीच नाही असं. मग शिरगाव झाला बाई नाही ना डोका मागा बटवणे इले इले तर घर म्हणे कारसूच म्हणतो मी. मी काही विसरी जायला असं वाटतं का तुला ठगो? हां मी नाही विसरायला म्हणतं, मला एक एक शब्द आणि एक एक पल याद येतो ना आला.
हा आत्ते उन्हात का अक्का तुम्ही? हा हा बिन आत्ते उन्हात. मग ते दहा वाजता डिस्चार्ज झाला होता बिन, पण ते टाईम होई जात ना मग. आणि ते मग दादा भाऊ थोडा लेट होना, दादावर फोन लावायला होता रिक्षान करता, मग दादा भाऊ लेट होना, त्यामुळे उशीर होई ग्या माय. हा का तेच म्हणतं या बी ऊन थोडा टाईम पहिले घर. हां पण मला त्या काय बोलणार नाहीत माय की अक्कान त्याला सोडा गेल तो असं काही. हां राखेलने चिपडीली ती गाडी माटी किक मारीन लगेच चालना घ्यात. हा मग त्यावर तो रामभाऊ भेटणार होता ना, त्यांना गोंट्याला जाणार होता बिन युरियान गोंट्या वावर मला जाण्यात वाटतं. मग त्यांना कोणता काय थांबणार नाही होणार काय काय, मग त्याचा निघणार होई. नाही अक्का बरं वाटच का म्हणतं ना तुला आते? हा हा अभि ना ते बरं वाटच त्याले बरं. हां पहिल्यापेक्षा बरा फरक शे आते, त्या गोळ्या बाटल्यातला पावर चांगला येई लागेल शे, नाही तर बिन पहिले ना अजिबात खिये नाही म्हणतं. आठ पंधरा दिन कशा काढत मला माहिती. जाऊ द्या माही निघ जातात दिवस, मग फक्त माणूस नुसतं यम ठेव. हां नाही मी काय म्हणत तो आज संध्याकाळी मिटिंगचे नाव मायावर kanbai रोटनी. हां का पण आपल्या गावामध्ये म्हणे मौतू झालं त्यात ना म्हणे, मग काय करावं नाही वाटते यंदा. नाही हो माया काय करायत म्हणे. हां दादा दादा माणसं मरायला जातात म्हणे. त्यामुळे काय या परून दिन जायला जात ना सरपंच त्या सांगकडे तो त्या सांगी राहतात म्हणे की बऱ्याच गावना लोक म्हणतात की दादा दादा मरी झालेत बा, असंच एवढं तेवढं जरत बटसूत तर मग चाले चाल कानबाईना रोटच वाण येत म्हणे असं. हा बिन पण आपण काय लोके समज जाणार का बिन लोके काय आता बी चावतच जाय बी चावतच. जाऊ द्या, त्यांपेक्षा मिटिंगच बरी आहे. मीटिंग मग कसं आहे बडा संमती आहे काय त्या मगच निर्णय बस. हा बिन या बी तेच सांगित मग सरपंचले भाऊ म्हणे ब मिटिंगच बोलायला म्हणे. मग प्रत्येकले विचारले सुत म्हणे ज्यांना ज्यांना घर महत्व होईल त्यांना घर त्याचा हा म्हणते तर करसूत म्हणे. नाही अक्का तुम्हाला घर बी कान बाईशे ना हो माय. हं? यंदा कसं करशात हो माय मग उपरवाला वर्षी बी ना ते माता जशी मार्ग दाखवली तसं चालणं पडे ना.
मारा नका मारा हो, एक एक जण बोला बरं, सतरा जण नका बोला. हं, एक एक जण बोला, त्यांना कुर्तात मिटिंग शे नाही मग अं, तुम्हाला तुम्हाला बोलच्या तर कसं काय समजू बरं? एक एक जण उभा राहायचं आणि सांगा काय शे काय नाही ते.
नाही येत ना करे मौताज ना दगा राहत या. हां आमना का लाकडे मरतच का म्हणतं मग. हम्म, देवना काम ना करता आधा हे करता अर्धा अंदाज काही बी. हां यातनं काय खावाना बंद कर दिया का सांगा बरं माले, याचं खाणं पिणं बंद कर दिया का?
आहे का भाऊ विरोधपणा काय करू नका हो, पटास ना मत होई तरच करूत. मग नाही ऊस तवशी हो ऊस तर बाई काय हा एक जण आता ताणी एक जण तसं ताणी, मग काय मजा येई बरं. हा.
नाही पण त्या मेन माणसेच नाहीत नाटे, मेन माणसेच नाहीत म्हणतं ज्याच घर महत्व व्हायलेत आपण कसं काय निर्णय सांगा ना. नाही बरोबर आहे ना हो, त्यातले बी विचारणं पडे ना आपले. मग बाई त्यातनी बी मीटिंगमध्ये थांबू ना, मीटिंगमध्ये येवायला पाहिजे ना त्यातनी बी.
बे हा ना हो दाखा ना हं, दाखा बरं आता बे मीटिंग मा बी येतच नाही आज आलो की काय करा ना बरं आता तुम्हीच सांगा.
फोन लाईन बोलायल्या आणि एक सोबत विचारल्या बस तेवढाच कामे राहिले जाते. हां तेवढाच रिकामा कामे राहिलेत म्हणतं फोन लावा आणि बोलावा आणि हे करा.
राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडला होई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दका करता आपला khandesh king sam चॅनलले सबस्क्राईब करा. जय खानदेश.